आपल्या दशावतारामध्ये चित्रपटामध्ये त्यांनी काम केलेले आहे. मी काकांच्या सुनीला हे माईक देतो, ती बरोबर व्यवस्थितपणे सांगेल, कारण ती एक निवेदिका आहे.
खरोखर अभिमान वाटावी अशी गोष्ट आहे की आत्ताचा सध्या गाजत असलेला दशावतार हा चित्रपट आपण सगळ्यांनी, मला वाटतं बहुतेकांनी बघितला असेलच. त्यामधील एक कलाकार आज आपल्यात उपस्थित आहे, त्याची कला या या मंचावर सादर करणार आहे. त्या कलाकाराचं नाव आहे यश जळवी, राहणार कुडाळ. मी यश दादा यांना विनंती करते की त्यांनी हा सत्काराचा स्वीकार करावा आणि टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया. अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. विवेक काकांना मी
तर टाळ्या वाजल्या पाहिजेत. आपल्या रंगमंचावरला कलाकार चित्रपटामध्ये जाऊन आपला दशावतार सादर करतोय. धन्यवाद यश, पुढील आयुष्य आपलं.
आणि बर्वे परिवारातर्फे अर्थात आमच्या पप्पांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांचा सत्कार तुम्ही करा की.
नाट्यरसिको, एका कलाकाराला आणखीन काय हवं, हे या कलाकाराचं खरं बक्षीस आहे. कारण त्यांनी म्हटल्याप्रमाणे दशावतारी स्वतः एक कलाकार नाही किंवा स्वतः एक कलाकार म्हणून ते कला जोपासत नव्हते बर्वे काका, पण कलाकारांबद्दल आणि या दशावतार कलेची असलेली आत्मीयता, ओढ, आपल्या लाल मातीतली कला जे कलाकार जोपासतायत त्यांच्या पाठीशी आजकालच्या या जगात मला सांगा, अं, म्हणजे असं बोलू नये पण या जगात असं दुसऱ्यासाठी कुणीतरी आपलं जीवन वाहत आणि दुसऱ्यासाठी काम करतं अशी आदर्शवत व्यक्ती मोजकीच असतात. आणि गेली छत्तीस वर्ष या रंगमंचावर हा नाट्य महोत्सवांचा सोहळा साजरा करणं हे म्हणजे काही सामान्य गोष्ट नाही. आणि हा सोहळा इथं प्रत्यक्ष बसून सगळ्या नाटकांचा आस्वाद घेऊन सगळ्या कलाकारांना आशीर्वाद देऊन त्यांनी तो साजरा केला. आणि आज त्यांच्या पश्चात त्यांची कुटुंबीय हा सोहळा साजरा करतायत. म्हणजे एक प्रकारची आपण ही परंपरा म्हणूया आणि ही परंपरा अशीच सुरू राहू दे आणि या परंपरेच्या पाठीशी, या सोहळ्याच्या पाठीशी, अं, सगळ्यांचा आशीर्वाद असू दे.
यांना लागणारी देणगी असू द्या किंवा यांना लागणारा पाठिंबा तुम्ही सगळ्या भांडूपवासियांनी करा. कारण कलाकारांसाठी हे जे काही तळमळतायत किंवा हे जे काही झटतायत ना, खरोखरच ही अशी गोष्ट आहे याचं मोल कुणीही करू शकत नाही. आणि म्हणून माझी सुद्धा कलाकार म्हणून विनंती आहे की या सोहळ्याला तुम्ही सर्व भांडूपवासियांनी जर पाठिंबा दिलात तर कैलासवासी बर्वे काका यांच्या आत्म्याला हीच खरी चिरशांती आहे. आज त्यांच्या कुटुंबातर्फे होणारा हा माझा सन्मान, हा माझा सन्मान म्हणजे माझ्या प्रत्येक दशावतारी कलाचा सन् कलाकाराचा सन्मान आहे, माझ्या कलेचा सन्मान आहे. आणि हा तुम्ही सन्मान माझा केला. या गावी ही माझी दुसरी संधी आहे आणि मला भरभरून हे प्रेम दिलात त्याबद्दल मी तुमचा आजन्म ऋणी राहील आणि तुमचे आशीर्वाद असेच माझ्या पाठीशी राहू देत. त्याचप्रमाणे समस्त बर्वे कुटुंबियांनी माझ्या कलागुणांचा गौरव करून हे बहुमूल्य पाचशे रुपयांचं पारितोषिक दिले. त्याने दिलेलं हे पारितोषिक माझ्यासाठी पारितोषिक नसून त्यांचा आशीर्वाद, त्यांच्या शाबासकीची थाप असं समजून या पारितोषिकाचा आदरपूर्वक स्वीकार.
वीर नितीन मोर्या.
त्याचप्रमाणे कुमारी हीर नितीन मौर्या, कुमारी हीर नितीन मौर्या या बालिकेने माझ्या कलागुणांचा गौरव करून बहुमूल्य एक हजार रुपयांचं पारितोषिक दिले. परमेश्वर या बालिकेला दीर्घायुष्य देवो, उदंड आयुष्य देवो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि या पारितोषिकाचा आदरपूर्वक स्वीकार करते.